काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
संगमनेर शहरालगत असणाऱ्या गुंजाळवाडी शिवारातील तांबटकर मळा येथील राजवीर बाळासाहेब जाधव या बालकाचा शेततळ्यात पडून दुर्दैवी मृत्यू झाला. तर या जाधव कुटुंबियांचं संगमनेर तालुक्याचे नवनिर्वाचित आमदार अमोल खताळ यांनी भेट घेत सांत्वन केलंय आणि त्यांना शासकीय मदत मिळवून देणार असल्याचं सांगितलंय. संगमनेर शहराजवळील गुंजाळवाडी येथील तांबटकर मळा येथे राजवीर बाळासाहेब जाधव या पाच वर्षीय बालकाचा शेततळ्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला आणि या घटनेची माहिती गुंजाळवाडी गावचे भाजपाचे कार्यकर्ते रोहिदास गुंजाळ यांनी आमदार अमोल खताळ यांना दिली. तर अमोल खताळ यांनी देखील मयत राजवीर जाधव यांच्या कुटुंबियांची भेट घेत त्यांचं सांत्वन केलंय आणि तुम्हाला शासकीय मदत मिळवून देण्यासाठी मी प्रयत्नशील राहील असंही आश्वासन आमदार अमोल खताळ यांनी दिलंय.
गुंजाळवाडी येथील जाधव परिवारावरती नुकतंच एक दुःखद घटना घडली. पाच वर्षाचा राजवीर हा त्यांच्या शेततळ्यामध्ये दुर्दैवी बुडून त्याचा मृत्यू झाला आहे. आज त्यानिमित्त त्यांच्या कुटुंबाची भेट घेण्यासाठी गेलो होतो. भेट घेतल्यानंतर त्यांना प्रशासनाशी चर्चा करून काय मदत करता येईल तेव्हा चर्चा केली. त्यांच्या कुटुंबावर जे दुःख आलं आहे त्या दुःखामध्ये आम्ही सहभागी आहोत.
यावेळी आमदार खताळ यांच्या समवेत भाजपाचे कार्यकर्ते रोहिदास गुंजाळ, सीताराम गुंजाळ, शिवाजी गुंजाळ, युवराज गुंजाळ, हेमंत पाटील, विक्रांत गुंजाळ, विलास गुंजाळ, महेश जगताप, बाजीराव जाधव, शांताराम जाधव, सुरेश जाधव, गुलाब जाधव आणि जाधव परिवारातील नातेवाईक, मुलाचे आईवडील यांची देखील हजेरी होती. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.